आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
ताई, माणसाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष असतो. संघर्षाशिवाय आयुष्यात यशाची उंची गाठता येत नाही. तुमच्या राजकीय जीवनाचा संघर्ष काय आहे? राजकीय जीवनात तुमची एंट्री केव्हा झाली?
माझा मी समाजकारण करत होते. मला समाजकारणाची आवड होती.
हा,
समाजकारण करत करत काही परळीमध्ये म्हणजे परळी मतदारसंघामध्ये काही प्रश्न अवघड होते, शेतकऱ्यांचे होते किंवा शहराचे होते, ग्रामीण भागांचे होते. हे समाजकारणामध्ये सोडवत सोडवत जिथं मग मला अडचण आली तिथं मला म्हणजे की साहेबांच्या ह्याच्यामध्ये मी प्रवेश केला होता.
हम्म
मला वाटते दोन हजार आठला दोन हजार आठला प्रवेश केला होता.
दोन हजार आठ ला
आणि सोडवत सोडत मग मी त्याच्यामध्ये राजकारणामध्ये समाजकारण करत करतच मी राजकारणामध्ये गेले, प्रश्न सोडवत सोडतच गेले.
राजकारणामध्ये आले तुम्ही.
कारण का तो पहिली गोष्ट ऊसाचा प्रश्न गंभीर होता.
हम्म हम्म
शेतकऱ्यांचे ऊस जात नव्हते. आज बांधावर ऊस तोडून टाकावं लागत होते आणि ते ऊस तोडून टाकलेले मी असंच एक जणाचा ऊस जळाला म्हणून आम्ही बघायला गेला होता.
हम्म
तर तेव्हाच मला काही शेतकरी जमले आणि एकच म्हणले की ताई तुम्ही कारखाना आणू शकतात आणि तुम्ही कारखाना आणा, कारण का तर ऊसाचा प्रश्न जो आहे गंभीर आहे आणि हेवेदेवे राजकारण होत आहे ऊसाच्या कारखान्यामध्ये.
हम्म
तर त्यावेळेस मग मी म्हणलं की ठीक आहे, प्रयत्न करीन मी. मग आम्ही प्रयत्न केले कारखाना आणण्याचे.
हम्म
एकोणीसशे त्र्याण्णवलाच आम्ही प्रयत्न केले होते, त्र्याण्णवला.
त्र्याण्णवला
पण त्यावेळेस काय झालं होतं की आम्ही चंद्रपूरला राहत होतात आणि थोडे मुंडे साहेब आड आले होते आम्हाला की कारखाना नका आणू तुम्ही, तुम्ही जर कारखाना आणला तर माझं राजकारण संपल. पण त्यांच्या राजकारणाचं होतं, पण त्यांनी असा विचार नाही केला की कोणी दुसरं तर काही आणत नाही, पण शेतकऱ्यांसाठी जर रत्नाकर आणतंय तर त्याला आणू द्यावं. पण त्याच्यामुळे मध्ये काही दिवस आमचे दोन हजार पाच पर्यंत पुन्हा दिवस गेले. राजकारणातून राजकारण ज्यावेळेस झालं तर मग संघर्ष वाढतोच.
समाज. तुम जेव्हा तुम्ही राजकारणामध्ये आले तेव्हा सुरुवातीला तुम्ही कुठल्या पक्षामध्ये प्रवेश केला?
हां, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये मी प्रवेश केला.
पक्ष भरपूर आहेत, तेव्हाही पक्ष भरपूर होते, आजही पक्ष भरपूर आहेत, नेते भरपूर आहेत. तुम्हाला पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्येच का जावं असं वाटलं?
स्वच्छ राजकारण आणि पवार साहेबांचं म्हणजे कसं आहे की मेन म्हणजे त्यांचं शेतकरी, शेतकऱ्यांचा विकास, ध्येय धोरण हे सगळे साहेबांचे दुसऱ्या पक्षापेक्षा मला मनाला चांगले वाटले, म्हणून मी साहेबांच्या पक्षामध्ये मी प्रवेश केला.
अ ताई, पहाटे उठून शपथ घेणारे पाहिलेत आपण, पन्नास खोके दिले की ओके म्हणणारे पाहिलेत. सकाळी पक्ष वेगळा असतो, दुपारी वेगळा असतो, संध्याकाळी वेगळा असतो. महाराष्ट्रामध्ये राजकारण अस्थिर आहे. पक्ष बदलतात, नेता बदलतात. ज्याप्रमाणे पावसाळा येतो, उन्हाळा येतो, हिवाळा येतो, त्याप्रमाणे सगळेजण आता नेते बदलतात आणि पक्ष बदलतात. पण गेल्या कित्येक वर्षापासून तुम्हाला का वाटलं नाही की नेता बदलावा आणि पक्षही बदलावा?
नाही, ते कसं असते की माहिती का, ज्याची त्याची निष्ठा असते. मी ह्याचं एक उदाहरण देते. ज्यावेळेस आपला कारखाना झाला दोन हजार आठला चालू आणि अजितदादा ह्याला आलेले होते, भूमिपूजनला आलेले होते, तर त्यावेळेस अशा गप्पा गप्पामध्ये दादांनी सांगितलं होतं की कधी निघून जातील राष्ट्रवादी सोडून.
हम्म. हम्म.
तर मी त्यांना त्यावेळेस मी म्हणलेलं होतं की दादा सगळे जरी गेले, मी सांगते की मी कुणाची तुमच्या सगळ्यांची गॅरंटी देणार नाही, तुमची एक बहीण म्हणून मी कधी पक्ष सोडणार नाही. म्हणून मी पक्ष कधीही सोडला नाही. कारण का पवार साहेबांनी जे आज दोन हजार मला वाटते सहाला सातला का तीनला असं बहात्तर कोटी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली होती, ती काही कमी नव्हती.
हम्म. कर्जमाफी शेतकऱ्यांची. हो.
आज साहेबांसारखे विचार तुम्ही सांगा, इंडियात असतील, महाराष्ट्रातील एवढे शेतकऱ्यांसाठी मोठे विचार कोणत्या नेत्याचे आहेत? आज इकून तिकडे उड्या मारतात, तिकून इकडे. त्यांची दुसरी जी पिढी आहे तिथं सकाळी शपथविधी आधी घरातून होते, तेव्हा दुनियाला दिसतंय, त्याच्यानंतर दुनिया इकडे तिकडे जाते.
होत आहे.
आधी घरातून जातात लोक आणि त्याच्यानंतर पुन्हा मग दुनिया म्हणते ह्यांच्याच घरात काय राहिलं नाही तर आपण त्यांच्याकडे करायचं.
करायचं.
पण मी त्याच्यातली नव्हती. गेलेल्या शरदचंद्रजी पवारपासून त्यांना बोलले नाहीत आणि त्यांचं समाधान झालं नाही, असं कधी झालं नाही.
हम्म हम्म.
आणि ते सगळे ध्येय धोरणं लक्षात ठेवून आणि आज आपल्याला संघर्ष कुणाशी करायचा आहे, आपल्याला कुणाची साथ पाहिजे, आणि ती पाहिजे होती मला शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ.
पवार साहेबांची.
पुढचा संघर्ष करण्यासाठी मी साहेबांची साथ घेऊन आज परळीशी दोन हजार आठ पासून मी आज मुंडे घराण्याशी स्टार्टिंग पासून मुंडे घराण्याशी संघर्ष केला आहे.
हम्म.
आणि त्यांच्या घराण्यापासूनच म्हणजे की माझं जे कारखाना वगैरे जे आला, मी एक वेळेस मी आणि धनंजय बसला होता, ज्यावेळेस धनंजय मुंडे राष्ट्रवादीत आले, दादांनी सांगितलं होतं की आधी ताई संघ मिटवून घे.
हा हा हा. बर.
त्यावेळेस मी धनंजयला एक गोष्ट बोलली होती, म्हणा धनंजय तुम्ही जर आज माझ्या संघ भांडणं केले नसते ना sudamati gutte राहायला येत होती ना कारखाना आणत होती.
हम्म. हम्म.
तुमच्या भांडणामुळं तुम्ही भांडणं केले, लाखो शेतकऱ्यांचं माझ्यामुळं भलं झालं.
झालं.
त्याच्यामुळं एक कसं असते, संघर्ष किती करायचा आहे, कुणाला किती धारेवर धरायचंय.
करायचा. हम्म.
आणि तुम्ही आज जात जात म्हणतात, मी पण वंजारीचीच होते ना, मग मी वंजारी अशी असून मला ह्यांच्या संग एवढा संघर्ष का करावा लागला? तर त्यांच्या त्या वागण्यामुळं, त्यांच्या त्या गलिच्छ राजकारणामुळं मला त्यांच्या संग संघर्ष करावा लागला.
राजकारणामुळं.
आज वंजारी जातीचं म्हणून आज तुम्ही बघा आतापर्यंत वंजारी जातीला किती त्रास आहे. आज जेवढी बी पळीत प्रकरण भांडणं होते, तुम्ही दुसऱ्या जातीचे आहेत का? तुम्ही आता तुम्ही ह्याच्यावर विचार करा.
हम्म.
आज वंजारी जातीमध्ये भांडणं आहेत, मग तुम्ही एकीकडे जातही म्हणतात, आम्ही जातीच्या नावावरती मोठेही होतात आणि जातीमध्ये त्यांना कोणी काही परळीमध्ये मतदारसंघात आणलेलं किंवा शेतकऱ्यांचं भलं केलेलं तेही जमत नाही. हा,
म्हणजे परळीमध्ये जातीचं राजकारण होतं.
जातीचं राजकारण ते करतात.
कोण करतं हे जातीचं राजकारण?
जातकारण रा, जातीचं राजकारण म्हणजे धनंजय मुंडे तेच करतात, अवघडपणे करतात.
उघडपणे करतात. बर, मध्यंतरी मराठा आरक्षणाच्या वेळेस किंवा गेल्या एक दोन महिन्यामध्ये जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की जे जातीचं राजकारण करतील त्यांना पाडा. त्यांनी स्पष्टपणे त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं. सातत्याने महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा हा मराठी आणि वंजारी या दोन समाजामध्ये सातत्याने भांडण आहेत असं दाखवलं जातं. मुळात गावखेड्यात आणि गावखेड्यात आपण पाहिलं तर मराठा आणि वंजारी एक आहेत. एकमेकांच्या सणाला जातात, एकमेकांच्या दुःखात जातात, एकमेकांच्या कौटुंबिक कार्यक्रमाला जातात. गावगाड्यामध्ये हा समाज एकत्र नांदतो. पण जेव्हा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका येतात तेव्हा मात्र बीड जिल्ह्याला आणि त्यातल्या त्यात परळीला जातीय रंग का दिला जातो?
त्यांना जाती रंग ह्याच्यासाठी द्यावं लागते, त्यांना असं वाटते की आम्हाला मत कमी पडतील, त्याच्यामुळे ते जातीचं जे राजकारण करतात का की कारण त्यांना असं वाटते की आमच्या वंजाऱ्याच्या समाजानं जे जे राज जातीचे जे राजकारण करतात की वंजारी समाजानं आमच्या पाठीमागं जर राहिलं तरच आम्ही पुढचं राजकारण करू शकतात.
बर. हा. हम्म. हम्म.
जर वंजारी समाज पाठीमागं नाही राहिला आणि हे जात जे दाखवतात हे गावगाव नाही दाखवत, म्हणजे की असे गावांनी हेवे देवे नाही, तर फक्त ह्यांची जात दाखवणं म्हणजे फक्त विलक्षण पुरती.
हम्म. दाखवत नाही. हम्म. इलेक्शन पुरते.
त्याच्यानंतर तुम्ही बघा की वंजाऱ्याचं काय व्हायले.
हम्म. हम्म.
आता जातीचं राजकारण झालं, वंजाऱ्यांनी सगळे भूत कब्जात घेतले, एकाही भूतवर मतदान होऊ दिलेलं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर जातीचाच तुम्ही एक सांगा पंधरा ते वीस दिवसामध्ये का गोळ्या झाडल्या, का झाडल्या?
का गोळ्या झाल्या?
त्या जातीचेच होते, जातीचेच होते. आज तीनशे दोन आणि तीनशे पाच जातीच्यावर लागली, तर त्यांची ह्या वेळेस कुठे जाते जात?
बरोबर आहे. हम्म. हम्म.
किती दिवस झालं मतदान होऊन, आता जात नव्हती का त्यांची जात?
बरोबर आहे. हम्म. हम्म.
स्त्री आणि पुरुष, स्त्री ह्याच्या पलीकडे मी जात मानत नाही, कारण का आता आज एका वंजाऱ्याच्या मताने बी आमदार होत नाहीये.
स्त्री आणि पुरुष. हम्म. होत नाही,
आज सगळ्या जातीचे लोक मताला लागतात, तर तुम्ही जातीवर काय म्हणून चालता?
लागतात. हम्म.
तुमच्या एकट्या वंजाऱ्याच्या मताने तुम्ही आमदार होता का? जर एकट्या मताने आजच्या खासदार आमदार जर झाला असता, आता एवढं तुम्ही तर हे बळ वापरला हर गोष्टीचं, साम धाम दंड वापरला, तर तुमची लोकसभेची सीट का नाही निघाली?
हम्म. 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 म्हणजे दडपशाही होते इथं,
दडपशाही होते ना त्यांची.
सर्वसामान्य गोरगरीब लोकांवरती अन्याय केला जातो.
सगळे सामान्य गोरगरिबाला होते, युवा पिढीला होते, कोणी उद्योग असेल करायला त्यांना अडवणूक होते. म्हणून ह्या कंटाळून ह्यांच्या राजकारणाला कंटाळून गेलेले लोक आहे भाव वागते मी, म्हणून मला कुठल्याही जातीचा त्रास होत नाही.
बर. मग तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाताना जे लोक जातीभेद करतात त्या लोकांचा तुम्हाला त्रास नाही का?
मी त्रास करून घेत नाहीये. काही लोक स्वार्थी असतील मग ते त्रास करतात, मला त्यांच्यापासून काही स्वार्थ नाही, मी त्यांना कधी काही मागितलेलं नाही.
हा.
ज्यावेळेस माणूस कधी करून घेते त्रास की काहीतरी त्यांच्याकडे मागाय गेलेले असावं लागते, आपण काहीतरी त्यांच्या शिरमिंदे असावं लागते, त्याच्यापैकीतली मी नाहीये.
हम्म.
रोटी कपडा मकान मी पहिल्यापासून करत आलेले, आणि ज्यावेळेस माणूस लालची बनते तर त्यावेळेस त्यांच्या दबावाखाली यावं लागते. त्याच्यामुळे मी कुठलीच आतापर्यंत जिंदगीमध्ये मी लालची बनलेली नाही, म्हणून मी कुठल्याही मुंडे घराण्याला घाबरत नाही आणि मी त्यांचा त्रास काढून घेत नाही. उलट माझ्याकडून परळी मतदारसंघाला मी सांगते त्यांना समजून की आजचे दिवस राहत नसतात, उद्या जात असतात. आपले सगळेजण मिळून आता जसं आम्ही बीड जिल्हा बदलला सगळ्यांनी मिळून शिनी ह्यांच्या त्रासाला त्यांनी कुठला वापर केला नाही, जातीचा वापर केला, पैशाचा वापर केला, आज भूत कॅप्चर केले.
हम्म. हम्म. त्रास आला. हम्म.
नियतीला मान्य होतं का? कारण का त्रास होता लोकांना त्रास.
नव्हतं, त्रास होता,
आणि आज इलेक्शन झाले, ज्या दिवशी निकाल लागला साठ टक्के त्रास आज सगळ्या बीड जिल्ह्याचा कमी झालाय.
झालाय. मला सांगा ताई, धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीमध्ये शरद पवार साहेबांकडे कधी काळी होते, पण तुमचं काम हे गेल्या कित्येक वर्षापासून आहे. आजपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांसाठी कोणतं सामाजिक काम केलं?
मी शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठं दिसते की गंगाखेड शुगर हे सो कष्टातून आम्ही कारखाना आणलेला आहे.
हा, सो कष्टातून आणलेला आहे,
सो कष्टातून आणून आज तिथं कित्येक लोक आज नाही म्हणलं तरी चार पाच हजार सात हजार लोक तिथं कामं करत असतील, युवा पिढी करत असेल, हे सगळे लोक कामं करत असतील.
कामं करत असते. हम्म
आज शेतकऱ्यांना भाव दिला.
हम्म
आज आम्ही असं नाही केलं की आम्ही आज कारखाना आणला तर कुठले आम्ही शेअर्स घेतले, कुणाला देऊन त्रास देऊन आम्ही कारखाना आणला असं नाही.
हम्म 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 नाही. हम्म
आमच्या कष्टातून कारखाना आणला.
हम्म
आम्ही गरिबी काळामध्ये आम्ही नागपूरला पहिल्यांदा खापरखेडला राहायला गेलतो, आमच्यापाशी काही नव्हतं.
हम्म हम्म हम्म
जे काय आम्ही कमवलं ते आपल्याच मातीत आणून, म्हणतात आपली माती आपली माणसं.
हम्म
तसं पैसा लावायला खूप काही मुंबई पुण्याला जागा होत्या, पण मी शेतकऱ्याची असल्यामुळं, मी एका गरीब घरची शेतकऱ्यांची मुलगी असल्यामुळं मला असं वाटलं की आपण जर शेतकरी सुखी केला तर आणखीन परळी मतदारसंघ चांगला होईल, आज ते गंगाखेड चांगलं होईल, लेकीबाळींचे लग्न होतील.
हम्म
आणि दुसऱ्यामध्ये एवढी हे नव्हतं की वंजारी लोकांमध्ये दुसरं कोणी कारखाना आणीन किंवा एवढं हे ते. आम्ही उद्योगपती गरिबीतून उद्योगात गेलात आणि उद्योगात जे पैसा कमवला आपल्याच मातीमध्ये आणून पैसा लावून शेतकरी केले
म्हणजे शेतकऱ्यांना डोळ्यासमोर धरून कारखान्याची निर्मिती केली.
निर्मिती.
पण कधी कधी कारखाने बंद होतात, कधी कारखाने चालू होतात. त्यावेळेस मात्र शेतकरी बापाने घामातून कमवलेला त्याचा ऊस असो, त्याचं सोयाबीन असो, ते शेतामध्ये पडून राहतं. ऊसाला पाणी लागतं, बरोबर आहे. दुष्काळ पडल्यावरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून आपण काय केलं
शेतकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून शिनी आता आम्ही कसं की गावागावाने हे बोरिंग वगैरे तर मी पिण्याच्या पाण्यासाठी दिलेले आहेत.
पिण्याच्या पाण्यासाठी? हम्म
शेतकऱ्यांना आता कसं आहे की मी सत्तेत नव्हते, मी कुठली आमदार नव्हते, त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांसाठी फक्त मी कारखाना आणला, पाण्यासाठी सोय माझ्याच्यानं झालेली नाही.
हम्म हम्म फक्त गावोगाव पिण्याच्या पाण्याची आपण सोय केली.
पिण्याच्या पाण्याचा मी प्रश्न सोडवता.
पण जेव्हा एखादा कारखाना बंद पडला आणि समजा शेतकऱ्यांचा ऊसच कोणी घेऊन नाही गेलं, तर त्या शेतकऱ्यांचा ऊस नेण्यासाठी लोकांच्या मजुरांच्या हातात कोयते देऊन जा आणि शेतकऱ्यांची ऊस तोडा.
हम्म. बंद पडतात. हे राजकारणी लोक जे असतात ना, राजकारण्याचा कारखाना आणि हे उद्योगपतीचा कारखाना, ह्याच्यामध्ये बिझनेसमॅन आणि उद्योगपती एकच असतात.
हा हा हम्म बरोबर आहे,
तर त्यांच्या कारखान्यामध्ये कसं असतं की ते कर्ज उचलणं, शेतकऱ्याला डुबवणं, शेतकऱ्यांची बिलं नाही देणं, असे हे कारनामे करतात, म्हणून त्यांचे कारखाने बंद पडतात.
बरोबर आहे.
आज गुट्टे साहेब आणि त्यांचे मुलं उद्योगपती असल्यामुळं आमचा कारखाना कधी कुणाला डुबवत नाही, आमचा गंगाखेड शुगर शुगर कधीही बंद पडत नाही. का ते उद्योगपतीचा कारखाना आहे.
शेतकऱ्यांनी तुम्हाला ऊस तुम्हाला भेट दिला शेतकऱ्यांनी, काय ह्याच्या मागचं काय नेमकं गमक काय?
ह्याच्या मागचं कारण म्हणजे की आज गंगाखेड शुगर इतका मोठा आला आणि शेतकऱ्यांचा गंभीर प्रश्न होता ऊसाचा, आणि शेतकरी गंगाखेड शुगरला बघून एवढे आनंदित झालते आणि त्यांना असं वाटलं की गुट्टे साहेबाला आणि सुदामती ताईला आम्ही काय द्यावं, हे लोकांना प्रश्न पडला.
हम्म हम्म प्रश्न पडला.
म्हणून त्यांनी मला आम्हाला जवळगावला नेलं, खूप मोठा कार्यक्रम केला आणि त्यांनी आम्हाला चांदीचा ऊस दिला.
हा,
कारण का तर सगळ्या शेतकऱ्याची सोनं आणि चांदी झालेली आहे, तर आपण एक ऊस देऊन शिंदी जाणीव करून द्यावी की तुम्ही कारखाना आणला म्हणून आम्ही तुम्हाला चांदीचा ऊस देऊन तुमचे आम्ही सत्कार करत आहोत.
चांदीचा ऊस दिला. हम्म म्हणजे शेतकऱ्यांनी ते ऋण फेडताना की त्यांच्या पिकाचं सोनं चांदी झाले म्हणून ज्यांच्यामुळे झाले, सुदामतीताई गुट्टेमुळं, शेतकऱ्यांच्या पिकाचं सोनं चांदी झाले म्हणून त्या शेतकऱ्यांनी तुमच्या प्रेमापोटी चांदीचा ऊस दिला, हे त्याच्या मागचं कारण आहे.
हम्म हम्म कारण आहे.
ताई मला सांगा की तुम्हाला परळी मतदारसंघामध्ये कोणता विकास हवा आहे?
आता परळी मतदारसंघामध्ये एक युवा पिढीला हाताला काम नाही आहे.
हम्म
युवा पिढीला आज ती एम I D C G आहे ते चालू करणं अत्यंत गरजेचं आहे. आतापर्यंत मुंडे साहेबाच्या काळापासून फक्त नारळ फोडतात आणि युवा पिढीला एक आशा देतात की आता हे झाल्याच्या नंतर चालू होईल, तुम्ही कामाला लागताय, तुमच्या हाताला काम लागेल. असं मी जर आता हे पंधरा वर्षाचं राजकारण बघते तसं त्या एम I D सीला नारळ किती फुटले असतील, पण एम I D C काही चालू झाली नाही, युवकाच्या हाताला काही काम लागलेलं नसतं.
काम भेटलं नाही
त्याच्यामुळं मला एक विकास करायचा युवकांचा. आज पहिले आम्ही एम I D सीचा प्रश्न उचलू, आम्ही एम I D C करू, त्याच्यानंतर कसं आहे की जे काय आम्हाला विकास आणता येईल ते आम्ही नक्कीच आणून विकासाचंच मी राजकारण करावं.
म्हणजे
आज मुलींचे लग्न होत नाही येतं, आज कर्ज आहे, आज एक एकर शेत असलं तर ते विकावं लागते.
होत नाहीत.
आज हुंड्याची प्रथा झालेली आहे. शेतकऱ्यांचे जे आज हाल आहेत शेतकऱ्यांचे, तर शेतकऱ्यांचा कुठंतरी विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांना कुठला तरी आसरा भेटला पाहिजे आणि शेतकऱ्यांना वीज भेटली पाहिजे आणि शेताला मालाला भाव भेटला पाहिजे, तर शेतकरी राजा वर्षभर कसा तरी सुखी खाईल.
हा हम्म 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 हम्म
आज शेतकरी बिलकुल सुखी नाही.
खाईल सुखी नाहीये.
आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या जी वाढल्यात, आज कशावर शेतकऱ्यांनी जगायचं?
हा बर
निसर्ग साथ देत नाही.
हा
ही थोडी लई साथ दिली तर मालाला सरकार भाव देत नाही.
भाव देत नाही.
शेतकऱ्यांपाशी जर आलं तर ते तर लगेच भाव कमी होतात.
हा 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 म्हणजे एक एक प्रकारे मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त आत्महत्या होतात.
आज
बीड जिल्हा हा मराठवाड्यामध्ये येतो.
हम्म
म्हणजे मेडिकलमध्ये आपण एखादी गोळी घ्यायची म्हटलं त्या गोळीचा भाव कमी केला जात नाही.
बरोबर
आपण सोन्यात चांदी घ्यायचं म्हटलं सोन्यात चांद्याचा भाव कमी केला जात नाही. पण आपला शेतकरी बाप शेतामध्ये घाम गाळून रक्ताचं पाणी करून भाजीपाला पिकवतो, धान्य पिकवतो आणि हा शेतकरी बाप ज्यावेळेस एखाद्या बाजारामध्ये भाजीची पेंडी विकायला असतो, दहा रुपयाची पेंडी असेल तर त्या शेतकरी बापाला समोरचा विकत घेणारा म्हणतो की दहा रुपयाची पेंडी मला आठ रुपयाला द्या. शेतकऱ्याचा भाजीपाल्याचा भाव हा इथं कमी केला जातो, पण सोन्यात चांद्याचा भाव कमी होत नाही, पेट्रोल डिझेलचा भाव कमी होत नाही.
कमी
मग शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळावा या स्त्री भ्रूण हत्या या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतात. स्त्री भ्रूण हत्यासाठी आजपर्यंत एक स्त्री म्हणून तुम्ही या जिल्ह्यामध्ये काय केलं आहे का?
केलंय ना. आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला बोलवून शिनी आम्ही मोर्चे काढले आणि मुलींची संख्या कमी व्हायली म्हणून आम्ही तिथं ह्यांचं म्हणजे दवाखान्याला ताले लावले, आम्ही कुलपं लावले आम्ही दवाखान्याला, कारण का ते कुठेतरी बंद झालं पाहिजे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामध्ये काही डॉक्टरनी हे ते माझा विरोध पण केला की करते, पण मी जे बी करत होते ते मुलींची संख्या कमी होऊ नये म्हणून आम्ही परळी मतदारसंघामध्ये कार्यक्रम राबवला होता.
केला. हम्म हम्म
खूप मोठा आम्ही मोर्चा काढलेला होता आणि मोर्चा काढून शिनी आमच्या संघ त्यावेळेस आमची सत्ता होती, तर त्यावेळेस आम्हाला सत्तेची साथ असल्यामुळं आम्ही हे सगळे दवाखाने वगैरे शासनाचे आम्ही म्हणजे की शासनातर्फे आम्ही बंद केले होते आणि तिथून पुन्हा स्त्रीभ्रूण हत्या कमी झाल्या.
हम्म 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 बंद केले होते, कमी झाली होती.
हो,
म्हणजे बीड जिल्ह्याची ओळख ही स्त्री भ्रूण हत्या या ठिकाणी जास्त प्रमाणात होत होती. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्याची ओळख ही ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखली जाते. सांगायला एक प्रकारे खेद वाटतो हा बीड जिल्हा गेल्या कित्येक वर्षापासून ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण याच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत, याच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री परळीचे आमदार आहेत, पण हाच बीड जिल्हा आजही ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मग या ऊसतोड कामगारांसाठी, या शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री म्हणून इथल्या राजकीय नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धनंजय मुंडे यांचं काम तुम्हाला कसं वाटतं?
नाही, त्यांचं काम काहीच नाहीये. ते फक्त ज्यावेळेस ऊसतोड कामगाराचा प्रश्न येते, आम्ही इथं शाखा काही इथं आम्ही काहीतरी त्यांच्यासाठी शाळा काढल्या, आम्ही तिथं बँके काढल्या, आज त्याच्यातून ऊसतोड कामगारांना त्यांचे मुलं शिकतील, आज त्यांचं म्हणजे गैरसोय होणार नाही, फक्त आश्वासन देतात, आश्वासन देतात.
हा, हम्म हम्म आश्वासन देतात.
पण आतापर्यंत ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे आणि आतापर्यंत धनंजय मुंडेचा कुठलाही सपोर्ट भेटलेला नाही.
हम्म हम्म हम्म
उलट त्यांना एकच पाहिजे की आपल्याला मतदान कसं घेता येईल. ऊसतोड कामगार किती, पण त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचं सुद्धा ते कुठेही सोय करत नाहीत आणि त्यांचा विचार धनंजय मुंडे करत नाहीत. आज पालकमंत्री नाहीये, हे पालकमंत्री नाहीत, हे वाटोळं करणारे मंत्री इथं बीड जिल्ह्याचे.
हम्म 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 बर बर म्हणजे ऊसतोड कामगारांची अवस्था बिकट आहे, ऊसतोड कामगारांच्या मुलांचं जगणं बिकट आहे, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असो, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असो, त्यांच्या सामाजिक गोष्टींचा प्रश्न असो, त्यांचं जगणं असह्य झाले. अशा ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आपण काय केलं आहे का?
आम्ही फक्त ऊसतोड कामगाराच्या ह्याच्यासाठी की आम्ही ऊस तोडायला ज्यावेळेस मुलं जातात, ज्यावेळेस म्हणजे की आमच्या कारखान्यापुरतं बोलते मी, तर आमच्या कारखान्याकडून त्यांची सोय केली जाते, लेकरांची सोय केलेली जाते, त्यांना घरं व्यवस्थित म्हणजे की त्यांना जिथं बी आहे तिथं सगळ्या गोष्टी पुरवल्या जातात.
हा हा बर हम्म हम्म हम्म
पाऊस पाणी आला अगर कुठला प्रश्न अवघड झाला तर आम्ही त्यांना धान्य जागेवर पुरवतो आणि हे सगळ्या सोयी आम्ही करून देतो.
हम्म
आता ऊसतोड म्हणलं तर त्यांना आपण दुसऱ्या काय सोयी करू शकतो, त्यांना ऊस तर तोडावंच लागते.
बरोबर आहे, बरोबर आहे की तोडावंच लागतोय.
आणि ऊसतोड कामगाराचा जिल्हा जे आहे ते कधी नाव निघणार नाही, कारण का तर इथले त्याला नेते चांगले नाहीत.
हम्म
नेत्यांना फक्त मतं पाहिजेत, कोणी ऊस तोडलं काय, कोणी बराशी खांदल्या काय, कोणी काही केलं काय, त्यांचे फक्त घरं मोठे झाले पाहिजे आणि ते शेवट मोठे राहून त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरलं पाहिजे, दुनिया कशी कामं करायली बघण्यासाठी.
पाहिजे. हम्म बघण्यासाठी.
त्याच्यामुळे त्यांनी कसं आहे की त्यांनी जे राजकारण गलिच्छ राजकारण जे केले त्याच्यात आमच्या समाजाची पण नुकसान झालेली, बीड जिल्ह्याची नुकसान झाली, परळी मतदारसंघाची नुकसान झाली, युवा पिढीची नुकसान झालेली आणि त्या नुकसानाला सगळ्याला जिम्मेदार असतील त्या मुंडे घराणा आहे.
हम्म
एक वेळेस साहेब परभणीला आले होते, त्यांना माहित नव्हतं की sudamati gutte कुठं राहतात, तर त्यांचे जेवण झाल्यास त्यांनी परभणीमध्ये विचारलं म्हणा की गुट्टे ताई कुठं राहतात.
देतात. हा हम्म हम्म
मग तिथं विजय भांबळे ते सगळे कार्यकर्ते होते त्यावेळेस, विजय भांबळे ह्याच्यातच होते राष्ट्रवादीत.
हम्म हम्म हम्म
तर त्यांना विचारलं, ते म्हणजे त्या परळीला राहतात. अरे त्यांना पाठवून द्या, माझी खूप दिवस झालं भेट नाही झाली. मला सकाळी सात वाजता विजय भांबळेंनी फोन केला, म्हणजे ताई रात्री साहेब परभणीला होते आणि तुमची आठवण काढली, तुम्ही सिल्वर रॉकला जाऊन भेटा.
हम्म हम्म
आणि मी साहेबांना त्यांच्या, बघा तुम्ही जर त्यांना जाण नसती तर मला परभणी जिल्ह्यात त्यांनी रात्री का विचारलं असतं.
हम्म
साहेबांना जाण होती, पण मी बी लढायला सक्षम नव्हते.
हम्म
माझ्या घरातून काही मला अडथळे आलेले होते.
हम्म
साहेबांनी मला तुम्ही लढता का म्हणून विचारलं होतं, पण मी कुठंतरी माझ्या घरातून अडचणी आल्यामुळं मी साहेबांना नाही म्हणून सांगितलं होतं.
हम्म साहेबांच्या पक्षवाढीसाठी आपण परळीमध्ये काय केलं?
साहेबांच्या पक्षवाढीसाठी आज गंगाखेड शुगरच्या नावावर ज्यावेळेस गंगाखेड शुगर आली त्याच्या अगोदर राष्ट्रवादी पक्ष झिरो होता इथं.
हम्म. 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 बर.
गंगाखेड शुगर आणि हे शेतकरी, शेतकऱ्यांचा ऊस, आज गावगाव दिलेले मी बोर, आज गावगाव केलेले रस्ते, सगळं हे जे विकास केला
हम्म. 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 हम्म.
तेच सगळं पक्षवाढी सगळी सगळी केलं.
पक्षवाढीमध्ये केले केले संघटनात्मक बांधणी आपण केली या मतदारसंघामध्ये.
आणि ते केलं म्हणूनच जे हे जे कारखाने होते, हे कारखानदार जे होते, ज्यावेळेस हे कारखाने आले म्हणूनच साहेबांची राष्ट्रवादी इथं वाढली.
हम्म. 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 हम्म.
जर गंगाखेड शुगर नसता तर साहेबांची राष्ट्रवादी वाढली नसती. साधं मी त्या काळामध्ये दोन हजार आठ नऊच्या मी साधं बाहेर पोस्टर जरी लावलं, हे रात्रीचं माझे पोस्टर फाडून टाकत होते.
हम्म.
पवार साहेबाला आणणारी एकच बाई ती sudamati gutte, ती पोस्टर का आणि ती मला फार फार ह्या लोकांची त्रास झाले समोरच्या पार्टीचे, पण मी तेवढे त्रास सहन करून मी
gutte म्हणजे इतका त्रास होऊन एक स्त्री, एक महिला, एका महिलेला, एका स्त्रीला परळी मतदारसंघामध्ये भयानक अशा प्रकारचा त्रास गेला दिला गेला.
हा हा दिला.
परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ज्याप्रमाणे इतिहासामध्ये झाशीची राणी असतील, राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, या सुद्धा महान अशा स्त्रिया होऊन गेल्या ज्यांनी इतिहास घडवला, यांना सुद्धा त्या काळामध्ये त्रास झाला, परंतु त्रासाला जुमानल्या नाहीत. त्याप्रमाणे आपण सुद्धा कुठल्याही दडपशाहीला, हुकुमशाहीला, कुणाच्या त्रासाला न जुमानता आपण आपलं कार्य अखंडपणे चालू ठेवलं आहे. आजही आपलं कार्य चालू आहे. निश्चितच तुम्हाला या कार्याचं फळ मिळणार आहे.
आज दोन हजार मला वाटते चौदाला रमेश नाही दोन हजार आठला लोकसभेला रमेश आडसकरांना तिकीट दिलेलं होतं.
हम्म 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 बर. हा,
त्यावेळेस मी नवीन होते, नेमकाच माझा पक्षात प्रवेश झालेला होता. तर त्यावेळेस साहेबांना सगळ्यांना माहिती की परळी मतदारसंघ पूर्ण मी हातात घेतला होता. सो खर्चानं मी सगळे कार्यक्रम मी स्वतः पार पाडले होते.
सो खर्चाने.
त्यावेळेसच त्यांना सगळ्यांना कळालं होतं की sudamati gutte एक मी आईकडून मुंडेच आहे आणि इकून गुट्टे आहे, म्हणून मी म्हणते की बोरी बाबळी एका गावच्या.
हम्म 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 गुट्टे
म्हणून कसं असतंय की ज्यावेळेस एकाच गावात असतात ना, कुणी कुणाला विचार करत नसतंय, आणि जे विचार करते ते का करतात की त्यांना त्यांच्यापासून काहीतरी पाहिजे असतंय.
पाहिजे.
तसं मला काही पाहिजेच नाही तर मी मोठे का छोटे का काय करत, मी त्यांचा कधीही धनंजय मुंड्याचा विचार मी कधीही केला नाही आणि करणारही नाही.
आपल्यासोबत होत्या आदरणीय सुदामतीताई गुट्टे. व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.